एक मे दोन हजार चोवीस रोजी महाराष्ट्र दिन व कामगार दिनानिमित्त प्रशासकीय कार्यालय इमारत येथे सकाळी आठ वाजता ध्वजारोहणाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. तसेच महाराष्ट्र दिन व कामगार दिनाचे औचित्य साधून वीस मे दोन हजार चोवीस रोजी मतदान होणार आहे. लोकसभा सार्वत्रिक निवडणूक मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद नाशिक व जिल्हा स्वीप नोडल अधिकारी यांच्या बैठकीत देण्यात आलेल्या माहितीनुसार स्वीप कार्यक्रमाअंतर्गत मतदारांमध्ये जनजागृती करून मतदानाची टक्केवारी वाढवण्याच्या अनुषंगाने उपविभागीय अधिकारी कैलास कडलक व तहसीलदार मंदार कुलकर्णी यांनी चांदवड शहरात मोटरसायकल रॅलीचे आयोजन करून संपूर्ण चांदवड शहरात मोटरसायकल रॅली काढून चांदवडकर मतदान करा अशा घोषणा देत तसेच पत्रक वाटून संपूर्ण शहरात रॅली काढण्यात आली. रॅलीमध्ये सर्व शासकीय कर्मचारी सामील झाले होते. निवडणूक नायब तहसीलदार डॉक्टर मीनाक्षी गोसावी यांनी उत्तम सहकार्य व मार्गदर्शन केले. यात आम्ही आमच्या एन सी एन न्यूज चॅनलच्या वतीने सुद्धा मतदारांना जाहीर आवाहन करतो की आपला बहुमूल्य मत वाया न जाऊ देता आपण प्रत्येक मतदारांनी मतदान प्रक्रियेत भाग घेऊन आपलं मतदान करा व हा मतदानाचा राष्ट्रीय महोत्सव साजरा करा. एन सी एन न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील अण्णा सोनवणे, चांदवड.